सो हे गाईज, नमस्कार, मी आहे मंगेश वाघमारे. तर पुन्हा एकदा छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज मी मार्केटमधून ना हे अं, हे बघा, ही जी रिंग लाईट आहे ती आणलेली आहे मार्केटमधून. अं, त्याची प्राइस मी तुम्हाला सांगेन. ते रील्स वगैरे बनवण्यासाठी वापरतात ना लाईटिंग, ते आहे. त्याचे तुम्हाला रे सांगेन सगळं. बघू शकता, हे बघा, हे वरती दिलेलं ना, बघा, हे दिलेलं आहे इथं. तर ती मार्केटमधून मी आणलेली आहे आज, मला पण पाहिजे होती म्हणून मी आणली. सो बघू शकता, त्याची मी आता ओपनिंग करतोय मस्त. पहिल्यांदा खूप मस्त आहे असं, म्हणजे कधी यूज केलं नाही आपण, पण आज यूज करणार, कारण की आज मार्केटचे घेऊन आलोय. तर आज मी पण बघू यूज करून कशी वाटते मला. तर त्याला चला आपण त्याला ओपनिंग करू मस्त. चला आता मस्त त्याला आता मी आता ओपन करतो, त्याच्यामध्ये बघू काय काय ब्रँड आहे. आता आपण कधी तर पहिले यूज केले नाही, त्याला मी आज यूज करणार आहे आणि बघू आता काय काय करतोय. जे प्राइस तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. तर बघू. हे बघा मित्रांनो, सो बघू शकता ती अशी आहे. त्याला एक ना असं वायर पण दिलेलं त्यांनी, मला वाटतं वायर पण दिलेलं आहे. सो बघू शकता, वाव, खूप छान आहे मित्रांनो. त्याला केबल पण दिलेली आहे त्यांनी, बघा एवढी केबल आहे, एवढी एवढी केबल आहे. तो बघू शकता, मस्त आहे. बघू आतमध्ये अजून काय काय दिलेलं आहे त्यांनी, आतमध्ये काय काय दिलेलं आहे. वाव, काय ते दिलेलं आहे. मोबाईलचा स्टँड दिले त्यांनी, दोन दिलेत, दोन स्टँड आहे. आणि हा रिमोट, रिमोट कंट्रोल आहे, रिमोट कंट्रोल. तर बघू शकता त्याच्यावरती रिमोट दिलेलं आहे. आणि मागे सेल पण टाकू शकताय, बघा सेल टाकू शकता. आणि असं दोन स्टँड दिलेले आहेत. तो स्टँड मला वाटतं बघा इथे स्टँड ना इथे लावायचं आहे, बघा हे जे आहे ना इथे स्टँड लावायचं आहे. बघू शकता, वाव. तर आपण कधी यूज केलेलं नाही, पण आता आपण यूज करणार त्याला, कारण की आपल्याला पण थोडी लाईट वगैरे लागते ना, ते तसंच नाही.
हे बघा असं आहे ते, असं मस्त आहे. आणि आता आपण त्याला थोडं चालू करून बघू मस्त नाही का. हे बघा, असं होतं आणि चालू. अरे बापरे, खूप लाईट आहे, खूप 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 जास्त लाईट आहे. बघ, खूप जास्त लाईट आहे त्याला. अरे बापरे. रिमोट पण बघू आपण. आता आपण रिमोट रिमोट पण दिलाय. रिमोटचा आपण हे करून बघू त्याला काय काय कलर आहेत. वरती काय दिलेलं आहे, वरचं पहिलं याने लाईट काहीतरी कमी होते. ओके, हे ऑन ऑफचं पण बटन दिलेलं आहे त्याने, on off. Okay, on off आहे. ब्राईटनेस वाढवायचा आहे, किती लाईट पाहिजे तेवढं ठेवू शकता तुम्ही. अरे वा वा वा, त्याला कमी जास्त पण करू शकतो. सेक्शनमध्ये काय दिलंय, वेगवेगळी लाईट पण आहे त्याच्यामध्ये, मस्त आहे बघा. वेगवेगळी लाईट पण दिले, वेगवेगळे किती मोड आहेत, मग तीन मोड आहेत त्याच्यामध्ये, तीन मोड. बघा हा रिमोट आहे, असं मस्त दिलं त्याने रिमोट, बघू शकता. त्याच्यावरती तुम्हाला सगळे मोड दिले आहेत, याच्यावरती मोड दिले त्याने, सेक्शनमध्ये मोड दिले. आणि याच्यावरती त्याने मस्त आहे, मस्त आहे. ओके, आणि वरती दिले ऑन ऑफचं बटन दिलंय बघा, on off on off on off. Okay, आणि असे स्टँड दिले त्यांनी दोन, हे बघा स्टँड दिले त्यांनी दोन लावायला मस्त. बाकी वा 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 वा, खूप मस्त आहे. आणि असं त्यांनी दिलंय मस्त. हे मी मार्केटमधून कितीचं आणलंय मित्रांनो, मला जवळजवळ ते साडेनऊशेला दिले त्याने मार्केटमधून, साडेनऊशे रुपयाचे दिलं. काहीतरी हजार रुपयाच्या प्लसच प्राईस होती, पण त्याने मला साडेनऊशेला दिलं. मी बोललो ठीक आहे, घेऊन टाकून येतो. तर ओके असो.